नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे RB Tech Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत प्रॉपर्टी कार्डावर नाव कसं लावायचं. महाराष्ट्र सरकारने ही प्रक्रिया आता ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन पद्धतीने सोपी केली आहे. चला तर मग सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. कागदपत्रे कोणते लागणार ते माहिती घेऊया. अर्ज ऑनलाईन कसं करायचं, ऑफलाईन कसं करायचं ते सुद्धा ह्या व्हिडिओमधून माहिती घेऊया. त्याकरिता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिलं तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड म्हणजे काय हे थोडक्यात माहिती जाणून देतो. प्रॉपर्टी कार्ड म्हणजे तुमच्या शहरी मालमत्तेचा सरकारी नोंद असलेला कागद. ह्यामध्ये मालकाचं नाव, मालमत्तेचा नंबर, क्षेत्रफळ, टॅक्स डिटेल्स ही सर्व माहिती असते. हे कार्ड शासकीय रेकॉर्डमध्ये नाव लावण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याला म्हणतात प्रॉपर्टी कार्ड. आता मित्रांनो, तुमचं नाव प्रॉपर्टी कार्डावर लावण्यासाठी तुमच्याकडे 5 ते 6 कागदपत्रे असणं गरजेचं आहे. तर कोणते आहेत ते कागदपत्रे हे मी सांगतो, जाणून घ्या. रजिस्टर खरेदी खत, सेल डीड हे पहिलं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. दुसरं आहे आधार कार्ड, पॅन कार्ड. त्याच्यानंतर जुनं प्रॉपर्टी कार्ड जर असेल तर, नसेल तर नाही. टॅक्स पावती, घरपट्टी किंवा प्रॉपर्टी टॅक्स, तुमचं घरपट्टी हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि त्याच्यानंतर रेशन कार्ड किंवा रहिवासी दाखला, ह्या दोन्हीमधील कोणतं तरी एक तुमच्याकडे लागणार आहे. हे कागदपत्र तुमच्यासोबत घ्यायचं आहे प्रॉपर्टी कार्ड नावावरती करण्यापूर्वी. ह्याचं अर्ज करण्याची प्रक्रिया 2 स्टेपमध्ये आहे, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. आता आपण अगोदर ऑनलाईन करण्याची पद्धत पाहून घेणार आहोत. त्याकरिता तुम्हाला पहिलं propertycard.mahabhumi.gov.in ह्या वेबसाईटला भेट द्या. लॉग इन किंवा रजिस्टर करा. अप्लाय फॉर नेम ट्रान्सफरवर क्लिक करा. मालमत्तेचा city survey नंबर टाका. कागदपत्र जे अगोदर मी सांगितले ती कागदपत्रे जोडा आणि अपलोड करा आणि फी भरा. फॉर्म भरून अर्ज सबमिट करा. तपासणीनंतर नाव प्रॉपर्टी कार्डावर चढवले जाते. ही पहिली पद्धत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत झाली. आता आपण दुसरी पद्धत ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे पाहूया. त्यासाठी तुम्हाला स्थानिक city survey किंवा तलाठी ऑफिसला भेट द्या. अर्ज भरून कागदपत्र जोडून सबमिट करा. अधिकाऱ्यांकडून तपासणी होईल आणि नाव लावलं जाईल. ऑफलाईन पद्धत थोडी सोपी आहे आणि ऑनलाईन पद्धती थोडी जर अवघड असेल, परंतु तुम्ही घर बसल्यासुद्धा हे ऑनलाईन पद्धतीचे प्रॉपर्टी नाव हे लावून घेऊ शकता. जर तुमच्या गावात तलाठी कार्यालय असेल तिथं जाऊन तुम्ही तुमचं सर्वे नंबर आणि जे कागदपत्रे जोडून अर्ज भरून द्या आणि अधिकाऱ्यांनी तपासणी करून तुमच्या प्रॉपर्टी कार्डावरती नाव लावून देतील. जर ऑनलाईन अर्ज केला तर त्याची स्थितीसुद्धा तुम्हाला तपासणे येतं आहे. त्यासाठी तुम्ही अर्जाची स्थिती महाभूमी पोर्टलवर ट्रॅक ॲप्लिकेशनमधून बघू शकता. अर्ज क्रमांक टाका आणि अपडेट बघा. तिथे तुम्हाला तुमचा अर्ज हे सबमिट झाला आहे का नाही, तुमची अर्ज तपासणी झाली आहे की नाही, हे तुम्हाला सर्व माहिती तिथे समजून जाईल मित्रांनो. तर मंडळी, अशी आहे प्रॉपर्टी कार्डावर नाव लावण्याची 2025ची अपडेट प्रक्रिया. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RB Tech मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.